जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे दुर्गा माता उत्सव काय अगदी जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्त जो लागणारा मंडळाचा लोगो असतो तो क्रिएट केलेला आहे आपण. काय अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक पद्धतीचा हा लोगो आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा एक कशा पद्धतीने बनवायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर का बघायचा आहे, कारण या PL फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी मी तुम्हाला PLP open करून दाखवतो की बाबा कशा पद्धतीने आहे. सर्वात प्रथम तुम्हाला पिक्सल लॅब हे ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेण्याच्या अगोदर तुम्हाला आपली PL file आहे डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्यानंतर ते पिक्सल लॅबमध्ये ॲड करायची आणि त्यानंतर पिक्सल लॅबमध्ये ओपन करून घ्यायची. तर मी आता ओपन करून घेतो. बघू शकता काय अशा पद्धतीचा लोगो जे आहे आपला, तर अशा पद्धतीने क्रिएट केलेला आहे आपण, तुमच्या समोर आहे, बघू शकता तुम्ही. आता यात मी काय काय यूज केलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी काय करतो तर लेअरवर जातो. लेअरवर गेल्याच्या नंतर या लेअर ज्या सर्व आहे त्या ॲड करून घेतो आणि एक एक जे आहे ते ओपन करून तुम्हाला दाखवतो की बाबा आपली डिझाईन नेमकी कशा पद्धतीने बनली. कारण जर तुम्हाला पुढे चलून जर डिझाईन बनवायची असली तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की बाबा कशा पद्धतीने डिझाईन बनवायची. तर आपण जे आहे ते आता एक थोड्या ब्लॅक कलरचं जे आहे ते एक बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. तर ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड का घेतलेलं आहे तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे मी सांगतो. त्यानंतर एक आपण काय अशा पद्धतीची PNG घेतलेली आहे. ही तुम्हाला कुठं भेटेल तर तुम्ही गुगलवर किंवा मटेरियल जे मी टाकत असतो टेलिग्रामला तिथं पण भेटू शकते. तर तुम्हाला टेलिग्रामला जॉईन करायचे आपल्या. त्यानंतर जे आहे ते मी काय अशा पद्धतीने एकदम PNG घेतलेली आहे कडक, आणि त्यानंतर जे आहे आपला फोटो घेतलेला आहे दुर्गा माताचा. काय अशा पद्धतीने मी सेटिंग लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर खाल्ल्या पद्धतीचा अशा काही पद्धतीचा मी एक PNG घेतलेली आहे परत एकदा, आणि त्याच्यावर जे आहे ते आपल्या मंडळाचं जे काय नाव असतंय ते नाव टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुमच्या गावाचं, तुमच्या गल्लीचं, तुमच्या तालुक्याचं किंवा गावाचं जे काय नाव असेल ते तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. काय अशा पद्धतीने बघू शकता, मी टाकलेलं आहे. तर झूम करून दाखवतो काय अशा पद्धतीने नाव वगैरे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर आता जे आहे ते अशा काही झेंड्यांच्या PNG दिलेल्या आहेत मी, फ्लॅगच्या काय अशा पद्धतीने साईडने लावलेल्या आहे, बघू शकता. अशा काही पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायच्या. जर तुम्हाला या PNG नको आहे, जर तुम्हाला लोगो PNG मध्ये कन्वर्ट करायचा असला तर या दोन लेअरमध्ये जायचं आहे आणि वरच्या दोन लेअर जे आहेत ते डिलीट करायच्यात. डिलीट केल्याच्या नंतर शेवटच्या ऑप्शनवर यायचे आणि इथून जे दुसऱ्या नंबरचं कलर साईडचं ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. परत लेअरमध्ये जायचे आणि जे बॅकग्राऊंडची लेअर आहे ती डिलीट करायची. आता जो लोगो आहे तुमचा तर PNG मध्ये कन्वर्ट होईल, म्हणजे डाउनलोड होईल. तर तुम्हाला दुसऱ्या बॅकग्राऊंडवरती उचलून टाकता येईल किंवा हेच जर बॅकग्राऊंड राहू द्यायचं असलं ते पण राहू देऊ शकता. आता मी ब्लॅक बॅकग्राऊंड का घेतलं ते सांगतो तुम्हाला. कारण ब्लॅक बॅकग्राऊंड हे यासाठी घेतलं मित्रांनो की आपला जो लोगो आहे तो रेड कलरमध्ये झालेला आहे, म्हणजे लाल कलरमध्ये झालेला आहे. त्यामुळे लाल कलर जर काळ्या कलरवर घेतला तर उठून दिसतो. त्यासाठी जे आहे आपण मागच्या साईडला ब्लॅक बॅकग्राऊंड घेतलेला आहे. जर तुम्हाला वाटलं